तुम्ही कधी दुधी भोपळ्याचे frenchfries खाल्ले आहेत का? हा सिंपल दुधी भोपळा याचे आपण ट्रान्सफॉर्म करणार आहोत एकदम क्रिस्पी, गोल्डन आणि फुल ऑन चटकदार फ्रेंच फ्राईजमध्ये. बटाटा नाही, मैदा नाही, पण टेस्ट एकदम चटकदार. ज्यांना वाटते ना दुधी भोपळा म्हणजे खूप बोरिंग भाजी आहे, त्यांच्यासाठी ही रेसिपी सरप्राईजच आहे. मुलांना काहीतरी हेल्दी स्नॅक्स द्यायचे असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की बनवा. चला तर मग सुरुवात करूयात दुधी भोपळ्याचे frenchfries बनवण्यासाठी. दुधी भोपळ्याचे frenchfries बनवण्यासाठी मी इथे अशा प्रकारचा एक दुधी भोपळा घेतलेला आहे. हा आपण मध्ये कट करून घेऊया. इथे मी अर्ध्याच दुधी भोपळ्याचे frenchfries करणार आहे. सर्वात आधी या दुधी भोपळ्याची साल काढून घेऊया, कारण जर साल आपण घेतली तर भाजीमध्ये सुद्धा कडवटपणा लागतो. त्यासाठी आपण भाजी बनवताना सुद्धा दुधी भोपळ्याची साल घेत नाही. आता मधला हा जो बियांचा भाग आहे पांढरा, तो सुद्धा मी काढून घेत आहे. दुधी भोपळ्याची साल आणि हा जो पांढरा भाग आहे बियांचा, हा दोन्ही व्यवस्थित काढून घेतलेला आहे. आता हा दुधी भोपळा जो आहे तो व्यवस्थित किसणीने किसून घेऊयात. बारीक असा किसून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने दुधी भोपळा सर्व मी इथे किसून घेतलेला आहे. आता यामध्ये 3 ते 4 चमचे बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. बेसन पिठामुळे या पिठाला छान बाइंडिंग येतं, त्यासाठी मी इथे 3 ते 4 चमचे बेसन पीठ वापरलेलं आहे. 2 ते 3 चमचे बाजरीचं पीठ जे असतं ते घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे बाजरीचं पीठ नसेल तर नाही घेतलं ना तरीही चालेल. आता पाऊण वाटी एवढं तांदळाचं पीठ इथे मी वापरत आहे, ज्यामुळे आपल्या फ्रेंच फ्राईजला छान क्रिस्पीपणा येईल. इथे आपण मैदा अजिबात वापरत नाही आहोत, त्यासाठी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. आता थोडीशी हळद घालून घेऊया आणि थोडासा ओवा घ्यायचा आहे हातावरती, अशा प्रकारे तो क्रश करून यामध्ये घालायचा आहे, म्हणजे ओव्याचा जो फ्लेवर आहे तो छान लागतो. 2 ते 3 छोटे चमचे लाल मिरचीची पावडर घालून घेऊया. ही बेडगी मिरचीची पावडर आहे, ज्यामुळे कलर छान येतो पण तिखट कमी असते, त्यासाठी इथे मी 2 ते 3 चमचे घेतलेली आहे. थोडीशी चवीपुरतं मीठ घालून घेऊया. 1 चमचाभर तेल घालायचं आहे आणि एक छोटा चमचा मी इथे गरम मसाला घातलेला आहे, ज्याने हे frenchfries जे आहेत ते अगदी चटकदार आणि चवीला छान होतील. सगळं काही व्यवस्थित हाताने मिक्स करून घेऊया आणि हे जे पीठ आहे ते मळून घेऊया. दुधी भोपळ्याला पाणी सुटतं, त्यामुळे यामध्ये पाणी घातलं नाही ना तरीही चालेल. पाणी घालायची अजिबात गडबड करू नका. जर लागलंच तर अगदी थोडंसं पाणी घेऊन हे पीठ मळून घ्या. हे पहा, तुम्ही बघू शकता मी अगदी थोडंसं पाणी घेऊन हे पीठ मळून घेतलेलं आहे. मला शेवटी शेवटी थोडंसं हे कोरडं वाटलं, त्यामुळं जर पाणी लागत नसेल तर नाही घेतलं तरीही चालेल. 10 ते 15 मिनिट हे पीठ असंच ठेवूया. 10 ते 15 मिनिटांनंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि या पिठाचा हातावर घेऊन एक छान गोळा तयार करून घेऊया. गोळा तयार करून झाला की मी याला हातावरच छान थापून घेत आहे, थोडंसं पातळ करत आहे. तुम्ही पोळपाटावरती ठेवून थोडंसं हाताने प्रेस करत थापून घेतलं तरीही चालेल.
थोडंसं पातळ असं थापून घ्यायचं आणि जी आपली मोदक उकडायची चाळण असते ते चाळणीला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. त्याच्यावरती हे पीठ आपण अशा प्रकारे ठेवूया आणि हे पीठ आपल्याला छान असं
उकडून घ्यायचं आहे. त्यासाठी मी ते एका पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवलं होतं, त्याला उकळी यायला सुरुवात झाली की त्याच्यावरती अशा प्रकारे चाळण ही ठेवायची आहे आणि ही चाळण एका झाकणीने झाकून ठेवायची आहे. फक्त 10च मिनिट आपण हे पीठ जे आहे ते उकडून घेणार आहोत. 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता पीठ छान उकडलेलं आहे. गॅस बंद करूया आणि पातेल्यावरून ही चाळण काढून खाली ठेवूया आणि ही जी वाफ आहे ती पूर्णपणे याच्यावर पिठावरची वाफ जाऊन देऊया. एक 10 ते 15 मिनिट तरी हे असंच ठेवायचं आहे. त्यानंतर आपण हे पीठ जे आहे ते अगदी अलगद काढून घेऊया. सहज निघते, चिटकून बसत नाही अजिबात. तुम्ही बघू शकता चाळणीला अजिबात चिकटलेलं नाही आहे. आणि थंड झाल्यानंतर याच्या आपण पातळ पातळ असे काप तयार करून घेऊया. पातळच कट करायचं आहे आणि गरम गरम कट करू नका. गरम असताना जर तुम्ही गडबड केलीत कट करायची तर तुम्हाला पाहिजे असा शेप याचा मिळणार नाही, याचे तुकडे पडतात. हे पहा, अशा पद्धतीने जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही अशा पद्धतीचे मी इथे काप तयार केलेले आहेत. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं, ते छान कडकडीत तापून द्या आणि त्यानंतर यामध्ये आपण हे frenchfries तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता गॅसची फ्लेम इथे हाय ठेवा, पण करपून देऊ नका हे frenchfries, नाहीतर चवीला चांगले लागत नाहीत. मधून अधून चमच्याने याला हलवत राहा आणि दोन्ही साईडने व्यवस्थित गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपण हे frenchfries तेलामध्ये तळून घेऊया.
हे पहा, अशा पद्धतीने मी इथे आपले सर्व frenchfries जे आहेत ते तळून घेणार आहे. सर्व frenchfries तळून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता कलरही खूप छान आलेला आहे आणि खूप छान असे क्रिस्पी झालेले आहेत. आता याच्यावरती मी थोडासा चाट मसाला घालून घेत आहे, ज्याने हे चवीला आणखीनच छान लागतील आणि सगळेजण आवडीने खातील. चाट मसाला घालून झाल्यावर थोडंसं याला मिक्स करून घेणार आहोत. हाताने मिक्स करू नका, नाहीतर ते मोडण्याची शक्यता असते. हळूहळू याच भांड्यामध्ये अशा पद्धतीने मिक्स करून घ्या. आता हे frenchfries एका प्लेटमध्ये घेऊया. तयार आहेत आपले दुधी भोपळ्याचे चटकदार असे crispy french fries. तुम्ही हे frenchfries टोमॅटो केचपबरोबर किंवा कोरडे जरी खाल्लेत ना तरी छान लागतील. तर कशी वाटली तुम्हाला हे रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर आपला हा चॅनेल जो आहे Flavors&Spice तो नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच प्रकारचे नवीन नवीन प्रकारचे रेसिपीचे व्हिडिओज तुम्हाला लगेच बघायला मिळतील. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.